आठवा ते दिवस, कोविडचा तो काळ, ज्या काळामध्ये नातेवाईक देखील ओळख दाखवत नव्हते, कोणाच्या घरी जाण्याची चोरी होती, मौत मिट्टीला जाण्याची चोरी होती, किड्या मुंग्यासारखे लोक मरत होते. जगातले लोक म्हणायचे भारतामध्ये 40-50 कोटी लोक मेल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळी जगामध्ये केवळ 3-4 देशांकडे लस होती, कोविडची लस आपल्याकडे नव्हती. त्या देशांना वाटायचं भारताचे नेते आमच्या पुढे येतील, हात पसरतील, मग भिकाऱ्यासारख्या काही लसी त्यांच्या हातावर आम्ही टाकू, अशा प्रकारचे त्यांचे मनसुबे होते. संपूर्ण जग चिंतेमध्ये होतं, पण जगाला हे माहित नव्हतं की या भारतामध्ये एक वाघ पंतप्रधान आहे, ज्या वाघानं या ठिकाणी कोविडची लस स्वतः तयार करून घेतली. आपल्या शास्त्रज्ञांना सांगितलं, आपल्या देशाची लस तयार करा. कोविडची लस या भारतामध्ये तयार झाली. 140 कोटी लोकांपर्यंत 2 वेळा कोविडची लस पोचली. आमचा भारत जिवंत राहिला. आज आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित बसू शकतो, कारण या देशाला मोदीजींसारखा नेता लाभला, ज्यांनी एक पैसा आपल्याला लागू दिला नाही, आपल्या प्रत्येकाला त्या ठिकाणी कोविडची लस टोचली. आणि मी तर असं म्हणेन, यावेळेचं मत अनेक गोष्टींकरता आपण मोदीजींना देऊ, पण त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जान है तो जहान है. आज जिवंत आहोत तर मोदीजींमुळे, मोदीजींनी दिलेल्या लसीमुळे, आणि त्यामुळे आज आम्हाला मत द्यायचं असेल तर ज्या नेत्याने या हिंदुस्थानला जगण्याकरता त्या ठिकाणी कोविडची लस दिली, त्या मोदीजींना या ठिकाणी आपल्याला मत द्यायचं आहे.